हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केल्यास नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र आहे. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावे. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, आयन उत्तर, ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. दुपारी एक वाजून बारा मिनिटानंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो रोहिणी नक्षत्र आहे. मध्यरात्री बारा वाजून एकावन्न मिनिटानंतर मृग नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो सौभाग्य योग आहे. उत्तर रात्री दोन वाजून तेरा मिनिटानंतर शोभन योगाला सुरुवात. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. दुपारी एक वाजून बारा मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री बारा वाजून तेहतीस मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्त मानसद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी वसंत ऋतू चैत्र मास शुक्ल पक्ष शुक्रवार वासरे रोहिणी नक्षत्र सौभाग्य योगे वृष्टिकरणे चतुर्थी शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरित क्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची काळ मर्यादा जी आहे ती दुपारी एक वाजून बारा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख या संकल्पामध्ये करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा जी आहे धार्मिक सेवा ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुलभ होईल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक बारा, तेरा, अठरा, वीस, एकवीस, बावीस, सव्वीस, अठ्ठावीस मे दिनांक एक, दोन आणि पाच. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले आहेत मित्रांनो दिनांक पंधरा, सोळा, बावीस, सव्वीस, अठ्ठावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बारा, तेरा, चौदा, पंधरा, एकवीस, सव्वीस मे दिनांक एक, तीन, पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक पंधरा, बावीस मे दिनांक एक, दोन, तीन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक तेरा, पंधरा, एकवीस, सव्वीस, अठ्ठावीस मे दिनांक एक, तीन आणि पाच. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक अठरा, वीस, एकवीस, बावीस, सव्वीस, अठ्ठावीस मे दिनांक एक आणि दोन. वास्तु शांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त या मासामध्ये दिलेले नाहीत मित्रांनो. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर कृपा करून आपण या मुहूर्तावर त्या विधिवत पंडितामार्फत आपल्या घरी किंवा मंदिरामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची आणि त्यानंतर आपण अभिषेक युक्त सेवा ही रोजच्या रोज करायची आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. अन्यथा मूर्तीमध्ये प्राण राहणार नाही आणि ती आपल्या कामी काहीच उपयोगी पडणार नाही मित्रांनो. यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो प्राणप्रतिष्ठेसाठी दिनांक बारा, पंधरा, एकवीस, सव्वीस मे दिनांक एक.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो, कारण त्यामध्ये काहीतरी कमतरता असते म्हणून मित्रांनो मित्रांनो संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपणच असतो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी एक वाजून बारा मिनिटानंतर चांगला दिवस आहे, तोपर्यंत नाही, कारण भद्रा सुरू आहे. दिन विशेष मित्रांनो तेरा एक वाजून बारा मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. मी आताच आपल्याला सांगितले मित्रांनो, विनायक चतुर्थी आहे. जे भक्तगण या चतुर्थी व्रताचे व्रताचरण करत असेल त्यांनी नियमात राहून आपले व्रत पूर्ण करावे मित्रांनो. कुठेही व्रता व्रताला खंडितपणा येऊ नये ही दक्षता घ्या मित्रांनो. आणि मनापासून पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने समर्पणाने गणेशाची पूजा अर्चा करा मित्रांनो, तेव्हा त्याचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. मित्रांनो, मध्यरात्री बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत यमघंट योग देखील आहे. या काळापर्यंत जी काही बालके जन्माला येणार आहेत नवीन, त्यांची शांती आपल्याला बाराव्या दिवशी करावी लागते. यासाठी मुहूर्त पाहायची गरज नाही, कारण हा अशुभ योग आहे. नंतर पुढील पंचांगामध्ये हा दिला जात नाही, तेव्हा लगेचच आपण बाराव्या दिवशी या मुहूर्तावर आपल्या बाळाची शांती करून घ्यावी मित्रांनो. पुढील अरिष्ट जे असतात ते जीवनातील त्याच्या टळतात मित्रांनो, लक्षात घ्या. पंचमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो, जे पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. अपराह्न काळामध्ये आपल्या निवासस्थानी किंवा तीर्थक्षेत्री आपण ते करू शकता, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा, तेव्हाच आपली पितृसेवा जी आहे ती पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला काही नव्याने यज्ञ होम या करायचे असेल सुरुवात तर करू शकता, पण ते पुढे चालून बंद पडू नये याची खबरदारी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. मित्रांनो, राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये जर आपली कामे होत नसतील, रखत असेल तर इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, हो होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होते. मित्रांनो, संकल्प सोडूनच आपण ही पूजा अर्चा केलेली आहे हे लक्षात घ्या.
तेव्हा आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरि ओम श्री महादेव.